पारोळा शहर यात्रा उत्सवात शाळेत विद्यार्थी उपस्थिती टिकवून ठेवण्यासाठी जिल्हा परिषद शाळेचा अभिनव उपक्रम. विद्यार्थ्यांचा सामूहिक वाढदिवस, बच्चा भेळ पार्टी व रायटिंग पॅड भेट. दरवर्षी नवरात्र ब्रह्मोत्सव निमित्त पारोळा शहरात 15 दिवस यात्रा असते. या काळात शाळेत विद्यार्थ्यांची उपस्थिती घटते. त्यासाठी जिल्हा परिषद शाळा क्रमांक 3 पारोळा शाळेचे मुख्याध्यापक मनवंतराव साळुंखे, उपशिक्षिका अर्चना सेवलीकर व प्रशिक्षणार्थी शिक्षिका दीपाली राजेंद्र पाटील यांनी रोज नवनवीन अभिनव उपक्रम सुरू केले आहेत. त्यामुळे शाळेत विद्यार्थ्यांची उपस्थिती टिकून आहे. त्याचाच एक भाग म्हणून शाळेतील सर्वच विद्यार्थी गरीब कुटुंबातील असल्याने सहसा पालक त्यांचे वाढदिवस साजरा करीत नाही. बालकांना आपला वाढदिवस साजरा व्हावा ह्याची हौस असते. नेमकं हेच हेरून तिघे शिक्षकांनी खर्च करून शाळेतील सर्वच बालकांच्या मागच्या वर्षाप्रमाणे यावर्षीही वर्षातील एक दिवस सामूहिक वाढदिवस साजरा केला. विद्यार्थी छानपैकी नवे कपडे परिधान करून शाळेत आले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांचा स्वतंत्र केक तयार करून तो त्यांच्या हस्ते कापून त्यांना खाऊ घालण्यात आला. फुगे, वाढदिवस बॅनर, वाढदिवस टोप्या अशी सजावट करून शिक्षकांनी त्यांचे औक्षण केले. बालक आनंदाने हरखून गेले होते. नंतर शाळेतील विद्यार्थिनींना पाककृतीचा अनुभव यावा म्हणून कांदे, कोथिंबीर, शिमला मिरची व टमाटे त्यांच्या हस्ते धुवून कापून मटकी उसळ व विविध फरसाण टाकून छान भेळ तयार करण्यात आली. विद्यार्थ्यांनी पोटभर स्वादिष्ट भेळचा आस्वाद घेतला. सर्वच विद्यार्थ्यांना वाढदिवस भेट म्हणून त्यांच्या मागणीवरून त्यांना सुंदर असे रायटिंग पॅड भेट देण्यात आले. आजच्या कार्यक्रमाने व उपक्रमाने विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला. त्यांचा वाढदिवस शाळेत उत्साहात साजरा झाल्याने त्यांच्यात स्वाभिमान वाढतो. शिक्षक व शाळेबाबत आदर व आवड निर्माण होते. शाळेत ते टिकून राहण्यास मदत होते. मागच्या नवरात्रीतही शाळा शिक्षकांनी 9 दिवस 9 रंगाचे विविध पदार्थ विद्यार्थ्यांना आहारात दिले होते. त्याचा सकारात्मक परिणाम दिसून आलाय. या उपक्रमासाठी स्वयंपाकीन ताई नयना मराठे व निलेश नाव्ही यांचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.